नमस्कार, आज आपण रुखवतातील सौभाग्य अलंकार पाहणार आहोत. यासाठी बॉक्समध्ये मी पताका पेपर गुलाबी रंगाचा चिकटवला आहे. इथे भाताचा वापर करणार आहोत. भाताची लोंबी आहे, त्याचे दाणे काही आहेत माझ्याकडे. फेविकॉलने इथे मी गोल्डन कलरचा एक पेपर चिकटवत आहे आणि या पेपरच्या भोवती फेविकॉल लावायचा आहे आणि त्याच्यावर हे भाताचे दाणे चिकटवत जायचं आहे. गोल गोल हे दाणे चिकटवायचे आहेत या पद्धतीने. असा पूर्ण राऊंड झाल्यावर दुसरा राऊंड आतमध्ये फेविकॉल लावायचा आहे आणि पुन्हा वरती हे भाताचे दाणे एक एक करून चिकटवायचे आहेत. हे चिकटवताना त्याचा एक भाग वरच्या साईडला राहील आणि एक भाग खाली चिकटला जाईल फेविकॉलला, असे तिरके चिकटवायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने असे उभे गोल आकारात चिकटवत जायचं आहे. हे पहा, असं आपलं पेंडंट तयार झालं. यानंतर हार तयार करण्यासाठी इथे मी धने आणि काळी मिरी वापरले आहे. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करू शकता. लवंग घेतली आहे, लवंगने कानातल्याची डिझाईन केली आहे. लवंग आणि धने कानातले तयार केले आहे. बिंदीसाठी भाताचे दाणे, धने आणि मध्ये एक काळी मिरी लावली आहे. बांगडी तयार केली आहे आणि नथ, नथीसाठी मध्ये काळी मिरी, भाताचे दाणे आणि धने लावले आहेत. तसेच एक छोटीशी अंगठी तयार केली आहे. असे वेगवेगळे अलंकार तुम्ही धान्याने तयार करू शकता. रुखवतात याला खूप मान आहे. सौभाग्य अलंकार धान्यापासून तयार केले जातात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.